श्री स्वामी समर्थ. आज स्वामींनी तुमची निवड केली आहे. हा संदेश ऐकण्यासाठी तुम्ही स्वामींचे खरे भक्त आहेत. आज स्वामी तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहेत. चुकूनही दुर्लक्ष करू नका. बाळा, तुम्ही जेव्हा आमच्या चरणावर डोके ठेवता तेव्हा तुझ्या डोक्याचा भार न कळत त्या पावलांवर सोडता. पावलांवर असलेली दैवशक्ती, त्यातील ऊर्जा तू स्वतः घेतोस, परंतु तू जेव्हा डोकं टेकवतो तू शरण जातो का? प्रश्न पूर्णपणे आणि विश्वासाने डोके टेकवतो का? त्याची फक्त श्रद्धा असते का भरभरून द्यायची? काहीतरी मागतो ते फक्त श्रद्धा भरभरून द्यायची इच्छा असली तरी घेताना तुझा तो हात अखडतो, कारण तिथे विश्वासाचा अभाव असतो. नाहीतर तुला उगाच वाटत असते लोक तुझ्याकडं बघत आहे, पण आता इथे कुणालाही वेळ नाही. प्रत्येकजण प्रत्येकामध्ये व्यस्त होऊन गेले आहे. त्यामुळे स्वतःकडे बघ, तुम्ही काय करू शकता हे पहा आणि ते काम तू किती करू शकतो. या सगळ्यामध्ये ज्या काहीशी मेहनत घ्यायची नाही. जर तू खऱ्या अर्थाने मला शरण येतो, मंदिरामध्ये येऊन गादीमध्ये येतोस, गर्दीमध्ये येतोस, हे साध्य करतो असे नाही, तर तुला तू जिथे आहेस तिथून तू मनापासून सांग, देव भावाचा भुकेला आहे तो, नुसते स्मरण कर, आम्ही तिथे येऊ. तुझ्या स्मरणात जी ताकद आहे त्यापेक्षा ताकद तू केलेल्या नामामध्ये आहे. म्हणून जेव्हा आमची आठवण काढतो तेव्हा तुला त्या भगवंताचे स्वरूप दर्शन देऊन जाते. न कळत तू बोलून सुद्धा जातोस. अगदी देवा सारखा आलास, तू देव होता. तू विश्वास ठेवा, कारण श्रद्धेपेक्षा विश्वास महत्त्वाचा आहे. विश्वास असेल तिथे श्रद्धाही असते. तुझा माझ्यावर विश्वास आहे तर स्वामींवर, स्वामी माऊलींवर विश्वास असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये श्री स्वामी साई टाईप करा. स्वामी कृपा कायम तुमच्या कुटुंबावर राहील. हा संदेश शेवटपर्यंत ऐक. हा संदेश तुझ्यासाठी पाठवला आहे. श्रद्धेपेक्षा विश्वास ठेवा. बाळा, नको म्हणता सहज चुका हातातून होतात, घडत असतात, तुला कळत नाही. जेव्हा तू शांत असतो, त्यांची नाम घेत असतो, त्यावर भरकटलेले मन इथे एकदा तिथे असे असते व तिथे भरकटलेले मन तुला असते. या गोष्टी घाईघाईने होतात. कोठून तरी तुझ्या आतून मुक्तता हवी असते, परंतु तू मात्र मनामध्ये विचार नामापासून चिंतेपासून दूर राहतो. तू मनामध्ये स्वतःमध्ये ती वेळ मन चिंतन करता येईल. ती वेळ तुला जेव्हा नामस्मरण करतो तेव्हा शांत डोळे मिटून एका जागेवर बसून तू तुझी नित्य नियमाने साधना करत राहिला तर तुझे चिंत थाऱ्यावर येईल. जेव्हा नामामध्ये गोडी वाढते तेव्हा त्या नामाचे महत्त्व स्वतः कळते आणि पूर्वी आपण किती चुका केल्या याची जाणीव होते. अशा वेळी तू स्वतःवरती विजय मिळवतो. हा लढा तुला तुझ्याशी आहे, तुलाच लढता आला पाहिजे. तुला सातत्य तरच तो लढा जिंकता येतो. बाळा, भले भलेही बोलून गेले, आम्ही इतरांचं चांगलं करतो, त्यांचं चांगला विचार कर्म करतो. अरे तू आरसा ठेव समोर आणि त्यामध्ये स्वतःला बघ आणि मनाच्या मनात आतमध्ये काही दिसतं का पहा. स्वतःच्या आत किती मळ साठला आहे ते बघ. नात्यामध्येच वाईट लहरी नात्यामध्ये करत आहेत, याला थांबव. ती घाण साचली आहे, त्यामुळे तुला किती शारीरिक मानसिक त्रास होत आहे हे पहा. आरसा म्हणजे आम्ही आहोत. हा आरसामध्ये तुला तुझा चेहरा दिसत असेल तर तुझं प्रतिबिंब आणि आतून होणारी जीवाची तळमळ तुला काढून टाकायची आहे. तुला साधनेला बसायलाच हवं. वृत्तीवरून चांगलं दिसण्यापेक्षा त्याचं तेज आलं की तुमचं काम सहजपणे झालं. नित्यनेमाने एखादा मार्ग निवडला, त्यावर रोज चिंतन केले केल्यासारखं काम करायचं. बघ, नित्यनियम ठेवला की साधारण वर्षभरामध्ये बदल होतील. ते स्वामीरूपी आरशामध्ये दिसेल तेव्हा ताट मनाने शुद्ध मनाने पाहशील. कधी तर मनाविरुद्ध निर्णय तुम्ही घेता तर ते का घेता? काळजी आणि गरज असते म्हणून घेता. एका व्यक्तीला काळाच्या पडदे बदलावे लागतात. तसेच आईने मुलाला आयुष्यभरात पुढे जाण्यासाठी क्विक द्यावी, वयानुसार वागावे. एक आई जशी स्वतःला व इतरांना नियम लावते तसा परिवार टिकतो. तसंच तुम्ही स्वामी भक्तांनो स्वामीमध्ये आलात तर स्वामी परिवारामध्ये तर तुम्हाला टिकवून ठेवायचे आहेत. श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद.